नमस्कार, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल झालेला आहे. तर काय बदल झालेला आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत साहेबांनी नवीन निर्णय घेतलेला आहे की आम्ही तिसऱ्या हप्त्यात वाढ करणार आहोत. तर कितीची वाढ होणार आहेत आणि तुमचा तिसरा हप्ता कधीपर्यंत जमा होऊ शकतो, तर ती अंदाजित तारीख जमा आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्या ज्या महिलांनी एक सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे, एक सप्टेंबरला, तर त्यांना आता तीन हजार रुपये त्यांना बाकीच्यांना मिळालेले आहेत. एकतीस ऑगस्टपर्यंत काहींना मिळालेले नाहीत आणि काहींना बघू शकता की ज्यांनी आता एक सप्टेंबरला फॉर्म भरलेला आहे एक सप्टेंबरला, तर त्यांना दोन हजार रुपये प्रमाणे आता वाढीव रक्कम मिळणार आहे. हा नवीन निर्णय शासनाने जाहीर केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी हा नवीन निर्णय घेतलेला आहे. तर त्यांनी सांगितले की आमचे सरकार चांगल्या पद्धतीने बळकटीकरणामध्ये आलं आहे. तर बघा, आता पहिले अगोदर पंधराशे रुपये मिळत होता, तर आता आम्ही दोन हजार करू केलेला आहे असे ते म्हणत आहे. अजून आम्ही पुढे वाढीव रक्कम चांगली बळकटी झाली की पंचवीसशे करू, नंतर तीन हजार करू. अशा लाडक्या बहिणींसाठी मोठमोठे नवीन निर्णय मुख्यमंत्री साहेब घेत आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. तर लाडकी बहीण योजनेमध्ये बदल झालेला आहे आणि नवीन निर्णय समोर आलेला आहे की तुम्हाला, आणि तारीख बघू शकता मित्रांनो, जी तुमची तारीख आहे ती पंधरा ते अठरा सप्टेंबर दरम्यान तुमचे चान्सेस आहेत लाडक्या बहिणींचे पैसे खात्यामध्ये जमा होण्याचे जास्तीत जास्त चान्स आहेत. त्यामुळे सर्व बहिणींनी फॉर्म व्यवस्थित भरला असेल तर भरून घ्या आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींचा अजून फॉर्म भरला नाही त्यांनी भरून घ्या लवकर, कारण की पंधरा तीस सप्टेंबरपर्यंत तुमची मुदत वाढवू देण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारे ज्या ज्या बहिणींना तीन तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्या त्या बहिणींना आता अजून रक्कम वाढ मिळणार आहे, म्हणजे दोन हजार रुपये तुमचा हप्ता होणार आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी आनंदाची आणि नवीन अपडेट आहे, खुशखबर आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात मोठी बिग अपडेट समोर आलेली आहे आपल्याला. तर मुख्यमंत्री साहेबांनी हा नवीन निर्णय घेतलेला आहे आणि बैठकीमध्ये निर्णय झाला आहे की आम्ही अजून रकमेत वाढ करू आणि लाडक्या बहिणींसाठी आम्ही अशीच मदत त्यांना करू. ही योजना जी आहे ती आम्ही कायम चालू ठेवणार आहेत असे पण ते म्हणालेले आहेत. आणि काही काही विरोधकांकडून टीका होत आहे की योजना आता बंद होईल, फक्त निवडणूक पुरता आहे, असं आहे तसं आहे, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट सांगितले की ही योजना आम्ही कायम चालू ठेवणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी कोणत्याही प्रकारे टेन्शन घेण्याचं कारण नाही. आणि ज्या ज्या बहिणींचे फॉर्म अजून अप्रुव्हल झाले नाहीत, कोणाचे काही प्रॉब्लेम असतील तर सर्व बहिणींना पैसे पडणार आहेत, शंभर टक्के पैसे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणतीही काळजी करू नका. तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक असू द्या, डी बी टी असू द्या, शंभर टक्के तुमचे पैसे खात्यात जमा होणार आहे. तर ही गुड गुड अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे.
तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आपली एक एक रिक्वेस्ट असते, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.